शशिकांत शिंदेनी गेल्या निवडणुकीत तुमचा पैरा केलेला तो पैरा कशा पद्धतीने तुम्ही फेडणार आहात त्यांनीच सांगितले कसा पैरा केला सातारा जिल्ह्याचा तुतारीचा उमेदवार हा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुतारीमध्ये घोटाळा करतो हे खूप लांबच पद्धत आहे खूप वाईट वाटतं आणि अशा व्यक्तीला उमेदवारी मिळते तर मग पवारसाहेबांना आम्ही काही बोलूच शकत नाही पहिला मुद्दा दोन हजार एकोणीसला त्यांनी पोटाच्या बेंबीच्या देटापासून त्यांनी मला प्रत्यक्षात विरोध केला एका माथडी चळवळीमध्ये आपण प्रत्यक्षात काम केल्यानंतर आजपर्यंत माझ्या परिवाराने आणि आम्ही त्यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या विजयाच्या दृष्टिकोनातून काम केलं मग शेवटचा विजय त्यांचा कोरेगाव मतदारसंघातून झाला परंतु एकोणीसला त्यांनी ज्या पद्धतीनं आमच्या काही सहकाऱ्यांना हाताशी धरून आमच्या विरोधामध्ये जे काही कट कारस्थान लाभलं नक्कीच त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून कुठेतरी देण्याची मला संधी आलेली आहे